लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भावनाचा आणि सिद्धूचा गृहप्रवेश तर झालेला आहे, पण घरातलं कोणीही या गृहप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये सामील झालेलं नसतं. सगळेजण अजून भावनावर प्रचंड रागावलेलेच असतात. आता भावना घरात आलेली असते, सिद्धूसुद्धा आलेला आहे आणि आता सिद्धू म्हणतोय की चला तर आम्ही आता नवरा बायको, नवीन नवरा नवरी आता तुमच्या सगळ्यांच्या पाया पडणार आहोत, पण मला गाडे पाटलांच्या घरातल्या सगळ्या बायका मंडळींना एक मोलाचा सल्ला द्यायचा आहे. तर सिद्धू तिथेच टिपॉयवर बसून घेतो. भावना तशीच उभी असते, तिला अजून कोणीही बससुद्धा म्हणलेलं नसतं आणि तिला कोणीही बोलायलासुद्धा तयार नसतंय. त्यामुळे भावनाला अगोदरच खूप टेन्शन आलेलं असतं. सिद्धू म्हणतो की तर माझ्या भावना मॅडम या बायको आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्रास देण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. त्यानंतर सहसा सुनेला, नवीन सुनेला त्रास द्यायला घरातल्या सासवाच जबाबदार असतात. त्यांच्या पाठीमागं त्यांचे नवरे सिरियलमध्ये उभे असतात, हे आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे. पण इथे सिद्धिराज गाडे पाटील हा त्यांच्या बायकोच्या पाठीमागे नाही तर दोन पावलं पुढेच उभा असणार आहे. आणि महिला मंडळांनो, तुमच्यामध्ये आणि माझ्या बायकोच्यामध्ये इथं मी उभा आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही भावना मॅडमला काहीही त्रास द्यायला जाल तर त्यांच्या आधी मी तुम्हाला सामोरं जाणार आहे. तुम्हाला मला अगोदर सामोरं जाऊन मग भावना मॅडमला त्रास द्यावा लागणार आहे. त्याच्यामुळं कुणीही त्यांना त्रास देण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. हा मुलाचा सल्ला सिद्धू घरातल्या बायकांना म्हणजे विशेषतः रेणुकाला आणि आजीला देतो आहे. काय आता भावनाचा या घरामध्ये कसा टिकाव लागणार आहे? पाया पडून घेतील का आजी आणि रेणुका? आशीर्वाद देतील का नवीन नवरा नवरीला? हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.